तालुक्यातील आदिम कोलाम समाजातील वंचित कुटुंबाच्या प्रधानमंत्री जनमन योजनेच्या माध्यमातून समृद्धी फुलवण्याचे स्वप्न सत्यात उतरवायला सुरुवात झाली असून तालुक्यातील 267 कोलाम समाजातील कुटुंबांना आज जातीचे दाखले, आयुष्यमान कार्ड, मूलभूत सुविधा देण्यात आल्या, तर 23 जणांना घरकुल योजनेचा लाभही मिळाला. पीएम जनमन महाअभियान येथील तहसील कार्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उसळगव्हाण व बोरगाव धादे येथील 267 कोलाम जमातीच्या बांधव भगिनींशी ऑनलाईन संवाद साधला. यावेळी आमदार प्रतापदादा अडसड, आदिवासी अप्पर आयुक्त सुरेश वानखडे, आरोग्य विभागाच्या अतिरिक्त उपसंचालक आरती कोलवाल, जिल्हा आरोग्य अधिकारी सुरेश आसोले, तहसीलदार गोविंद वाकडे, गटविकास अधिकारी माया वानखडे, तालुका आरोग्य अधिकारी हर्षल क्षीरसागर यांची उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज 18 राज्यातील 168 जिल्ह्यांमधील आदिवासी बांधवांच्या समस्याविषयी संवाद साधला. तत्पूर्वी येथील आदिवासी बांधवांना मार्गदर्शन करताना आमदार प्रतापदादा अडसड म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक आदिवासींचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी जनमन ही योजना आणली आहे. या योजनेतून घरकुल, पाणी, रस्ते यासह मूलभूत सुविधा करिता लागणारे शासकीय योजनेचे कागदपत्रे, आधार कार्ड, जॉब कार्ड, शिधापत्रिका, बँक खाते, जातीचे दाखले, किसान क्रेडिट कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड ही सर्व कागदपत्रे लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आपली कोणतीही अडचण असल्यास माझ्याशी संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी यावेळी उपस्थित आदिवासी बांधवांना केले.
आज केंद्र सरकारच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पीएम जनमन योजना ही संपूर्ण देशामध्ये सुरू आहे आणि त्या माध्यमातून आदिम जमातीचे जे अति मागास जे आमच्या बांधव आहेत, जाती आहेत, आदिवासी बांधव आहेत, त्यांना त्यांच्या सर्व योजनांचा लाभ त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आज धामणगाव रेल्वे तहसील येथे बोरगाव धांदे व उसळगव्हाण येथील आमचे कोलाम बांधव आहेत, या आदिवासी बांधवांना या योजनांचा प्रातिनिधिक स्वरूपात लाभ देण्यात आला आहे आणि इतर सर्व लाभ त्यांच्या घरापर्यंत पोहोचवून देण्याचं काम सर्व विभागांमार्फत, एकंदरीत 9 विभाग यामध्ये कार्यरत राहणार आहेत, त्यांच्यामार्फत पोहोचणार आहेत. मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि आपल्या राज्याचे व केंद्राचे जे विभाग यामध्ये कार्यरत आहेत त्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो की त्यांनी या योजनांचा लाभ योग्य पद्धतीनं घेण्याकरिता सहकार्य करावे व विभागांनीसुद्धा त्यांच्यापर्यंत या लाभ पोहोचवण्याकरता सर्व सहकार्य करावे.
आज त्यांच्या हस्ते जातीचे दाखले, आयुष्यमान कार्ड देण्यात आले. आरोग्य विभागाच्या वतीने सिकलसेल, क्षयरोग तसेच सर्व बाबीची आरोग्य तपासणी या आदिवासी बांधवांची करण्यात आली.
पंचायत समितीचे प्रशासन अधिकारी प्रशांत जोशी, विस्तार अधिकारी मीनाक्षी मसतकर, सुरेश लांडगे यांनी संबंधित आदिवासी बांधवांना परिवहन महामंडळाच्या बसद्वारे येथे आणले होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.